या हो देवा गौरी नंदना, या हो देवा, या हो देवा, या हो देवा गौरी नंदना, या हो देवा गौरी नंदना, या हो देवा गौरी नंदना, नमो नमो अभिमंगल चरणा, नमो नमो अभिमंगल चरणा, या हो देवा गौरी नंदना, या हो देवा, या हो देवा गौरी नंदना. पाहुनी पूजेचं मान कुणाचं बघा जनन मन भावे गातो स्तवना, अंतरीचे मर्म त्याने येई सत्वर धावून कर जोडून करीतो वंदना, करीतो वंदना, करीतो वंदना, या हो देवा, या हो देवा, या हो देवा गौरी नंदना. छेडित सरगम सुरस रागिनी, नटनागर रंगले नर्तनी. तिरगिरधा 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 आन तिकिडी तक तान तिकिडी तक राम तिरगिड तक तिरगिरधा राम तिरगिड तक तिरगिरधा राम तिरगिड तक तिरगिरधा. छेडित सरगम सुरस रागिनी, नटनागर रंगले नर्तनी. अद्भुत तांडव करिशी बहुगुणी, अद्भुत तांडव करिशी बहुगुणी. तिरी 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 नीट ताली सुर उधळीत क्षणी सगनन करी रंग सगना, वेशभूषा करुनी या कलाकार रंगुनी आडविशी विद्या रमणा, विद्या रमणा, विद्या रमणा, या हो देवा गौरी नंदना, या हो देवा, या हो देवा गौरी नंदना. नमो नमो अभिमंगल चरणा, नमो नमो अभिमंगल रचना या हो देवा गौरी नंदना, या हो देवा गौरी नंदना, या हो देवा गौरी नंदना. मारुती पूजेचा मान तुलाच बघा जनाना मन भावे प्रस्तावना, अंतरीचे मर्मज्ञान येई सत्वर धावून कर जुडून करीतो वंदना, करीतो वंदना, करीतो वंदना. या हो देवा गौरी नंदना, या हो देवा गौरी नंदना, या हो देवा गौरी नंदना.
गौतमा, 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 कोठे आहेस र? गौतमा, गौतमा, कोठे आहेस र पोरा? गौतमा, कोठे आहेस र?
गौत्या, ए गौत्या, गौत्या रे, ए गौत्या, बापू गौत्या, कोठे गेला गौत्या?
भास्कर्या, गौतमा आहे का रे तिकडं? गौतमा, कवा धरणं लेकराले हाक मारते.
तुला काही सांगून नाही गेला?
नाही की.
भास्करा मला गौत्या आलाय का रे?
भास्कर्या, गौतमा आला का रे तिकडं? आजी, आजी, लेकराले पहा ना, लेकरू आवाज बी देईना.
कोठे गेला असेल गौत्या? पाऊस पाणी पडून राहिला गौत्या.
कवा धरणं आवाज देते लेकराले. गौतमा, कोठी आहेस रे लेकरा? गौतमा, आजी कायजी
मामा ए गवत्या येते आहे वय,
त्याला काही झालं नाही ना?
येते आहे गवत्या. मामा ए गवत्या येते आहे वय.
गौत्या,
ए ग बापू, ए बापू, माई संग बोल,
गौत्या, गौत्या माय लेकरा, गौत्या काय झालं तुले?
माई संग बोल बापू.
गौत्या,
ए गवत्या,
गौत्या बोल ना लेकरा काहीतरी.
गवत्या ए बोल की गवत्या.
गौत्या काय झालं तुले?
ए
गौत्या, गौत्या बोल ना रे लेकरा काहीतरी.
मी पाणी आणतो, मी पाणी आणतो
गौत्या काय झालं तुले? बोल ना माय लेकरा. गौत्या, गौत्या बोल ना रे काहीतरी.
बापू. ए गवत्या पाणी पी, पाणी, हा पे, पाणी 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 पे, पाणी पी गवत्या, पाणी पी गवत्या, गवत्या पाणी पे.
पाणी पी माय लेकरा.
ए गवत्या पाणी, गवत्या पाणी पी रे. ए गवत्या, ए बोलत नाही हो मा गवत्या मामा.
गौत्या,
ए
गौत्या, गौत्या माय लेकरा.
मामा, ए ए ए मामा, ए गवत्या जिता आहे.
हा जी गौत्या बोल ना रे माय लेकरा काहीतरी बोल ना.
माय गवत्या बोल बोल. ए गवत्या बोल, तुला लागलं नाही
काय झालं तुले?
का मला शाळेत जायची लाज वाटते का?
बाप्पा, हे तर नवीनच ऐकून राहिलो मी. का शाळेत जायला लाज वाटते? कहाची लाज वाटते रे तुले?
काहून रे बापू, काहून तुला शाळेत जाती लाज वाटते? तुला शाळेत कोणी त्रास देते का?
हो, माझ्या चड्डीला मागून ठिगळ आहेत ना. वर्गात उठलो की सर्वजण हसतात. याचा मागचा पाठवून आहे, याचा मागचा पाठवून आहे म्हणून चिडवतात.
आपण गरीब आहोत, आपल्याला राहायला धड घर नाही तर अंगावर घालायला नवीन कपडे कोठून आणायचे रे?
गौतमा, तुहा बाप बेंदा धरून कोंबड्या विकाले पायी पायी कोसो मील चालते, ते तुले आवडते का? मी घरीच बसून टोपल्या बनवायचा धंदा करतो, ते तुले आवडते का?
मला नाही आवडत. नका करू उद्यापासून.
आम्ही नाही काम केलं तर खायचं का रे? जंगला खोऱ्यात राहणारी माणसं आपण, आपल्याला जमीन नाही का धनदौलत नाही. जीवन जगासाठी आपल्याला कष्ट तर करावंच लागल ना बाप्पा.
तू शिकला नाही तर तुला मोठे झाल्यावर हेच काम करा लागत.
मला नसे करायचं हे काम.
म्हणून म्हणतो पोरा, शिक, शिकून बहुत मोठा हो गवत्या. तू शिकून मोठा झाला म्हणजे तुला नोकरी लागल, मग आपण राहायला चांगलं घर बांधू, घरात चार पैसा येईल, आपली परिस्थिती बदलल. ए बापू, तू बी सुधर आणि समाजाला बी सुधरव.
हा.
हो बा, मी शिकेन, शिकून लय मोठं होईल, मग आपण सुखान जगू बा.
बापू,
होय माय, मी शिकेन.
हो माया लेकरा, शिक, शिकून लई मोठा हो.
उठलीस का व?
हांजी.
मा बापू काय करतो? अशा जाणार आहे महाबापू शिकाले.
हांजी.
बापू
गौतमा.
बा
हा
बा, जसा मी स्कॉलरशिपच्या परीक्षेत पहिला आलो ना, तसं साऱ्या परीक्षेत पहिला आहे बा.
हो हा.
पण तुला शिकवायला लय त्रास झाला ना. आता शहरात चाललो, मोठा झालो की माझ्या डोळ्यात ऑपरेशन करू बा.
जहाच्या येळाला काहून रडून राहिली होय? सणे सरेन कोट जिथं मी रडून राहिलो, रडून राहिलो मी, रडून राहिली तू. वाघाचं पिल्लू आहे, वाघाचं. सात वर्ग शिकलं, सात. गावात हाय आदिवासीच्या घरात कोण एवढं शिकला तेव्हा मग गवते शिकला आणि तू रडून राहिली. आई बापूले आता सरकार शिकवणार आहे. बापूच्या शिक्षणाची सारी जबाबदारी सरकारनं घेतलेली आहे आणि त्याला न्यायला सरकारची गाडी पण येणार आहे आणि तू रडून राहिली.
हांजी, हांजी, पोंग पोंग वाजत आहे ना जी. ते त्याला सांगा ना थोडं थांब म्हणावं.
पोंग पोंग वाजतंय.
येतो बा, येतो बा.
गौतमा, सारं सामान पेटीमध्ये टाकली पाय, लाडू बी दिला रे बा, अन- अन खाऊ बी ठेवलाय. भूक लागली तर का माया लेकरा.
जातो मी जातो मी दुर्देसी मा, तुझला सोडून मा, तुझा बंध हा प्रेमाचा, येईन परत मामी, देतो वचन तुला मी.
गौत्या.
मा माव मा, जातो मी दुरदेसी मा, तुझला सोडून मा, जातो मी दुरदेसी मा, तुझला सोडून मा, बंध हा प्रेमाचा तुझे पूर्ण जाताना येईन परत मा मी, देतो वचन तुला मी. मा माव मा मा माव मा, जातो मी दुरदेसी मा.
Hello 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 hello, त्या मायाले कोण या मोबाईलचा शोध लावला रे? एक रेंज नाही पकडे. हॅलो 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 हॅलो, हा पकडलं पकडलं. अरे अरे, त्या मायला कॉल करा म्हणते. मी काल काऊन करीन? मी आजच करीन, आताच करीन. हॅलो, हा हा, मी रामदास बोलत आहो. हा रामदास, एम ए सोशलॉजी फोकॅलॉजी करून पास झालेला. हो हो, हा कोण भाडे? हा हा, कपड्याच्या भाड्याचे पैसे म्हणता का? हा, राज्यपालाचा कार्यक्रम झाला म्हणजे देतो ना. हो हो, आज इकडे राज्यपालाचा कार्यक्रम आहे. हो हो हो, बरं मित्रा, एक काम करतं का? हो, पन्नास एक रुपयाचा रिचार्ज पाठवशील तर बरा होईल म्हणतो. हॅलो, पन्नासचा न हॅलो, अरे पन्नासचा नसेल जमत तर वीसचा. Hello hello hello, अपमान. एम ए सोशलॉजी फोक्यालॉजी करून पास झालेल्या माणसाचा अपमान. साला हा मोबाईल रेंज पकडत नाही, याला फेकूनच देतो आता.
हो साहेब, अरे बघून फेका ना, बंबल बिंबल फुटला असतं तर भरून दिलं असतं का साहेब?
साला हा आपल्याला साहेब म्हणते, हा पक्का गावट्याच दिसते. आता याच्या समोरच आपण आपली इंग्रजी झोडला पाहिजे. <laughs> What रे,
हा?
what रे,
हा, या तर वाटण आलो ना साहेब, सरळ सरळ आलो.
you idiot fool,
फुल नका साहेब, हापच चहा पाजा, चालतंय मला. पाजते का? नाही पाजा ना.
you any basket,
basket basket नोहे साहेब, बास्केट नोहे, गाठुडा गाठुड समजा मावते ठेवायचं का? ठेवा.
you name या.
माझा नेम एक नंबर आहे साहेब, एक नंबर. अहो एका दगडात तर तीन आंबे पाडतो मी. देऊ का पाडून देऊ? हा
चला, यानं माझ्या इंग्रजीची पुरी वाटच लावून टाकली. आ, इकडे
का आले कशाला?
हात पुढं कर, हात पुढं कर.
काय भविष्य भविष्य पाहतो का रे?
मी तुला भविष्यवाला दिसतो? माझे जुते पाय, माझा टाय पाय, माझे कपडे पाय, भविष्यवाला दिसतो? हात पुढं कर, हात पुढं कर.
हा हा
हा पकड, हा पकड.
का होय का?
रेंज आली का आवाज दे, रेंज रेंज आली का आवाज दे.
कुठून येणार रेंज? कुठून येणार रेंज?
मी आत्ता येतो एका मिनिटात.
हो हो साहेब, हो हो साहेब, का होय? हा, चुन्याची तंबाखूची डबीच दिसती. हा परत झाकण कुठून आहे याला? जाऊ दे, याला गावाकडे घेऊन जाईल, बायकोला देईल, तेवढीच बायको खुश. साहेब, साहेब, अरे का का हो साहेब,
ऐ, अजिबात हालू नको, अजिबात हालू नको. रेंज पकडलं नाही, रेंज पकडलं नाही. हॅलो, हा हॅलो, कोण साहेब?
साहेब साहेब तुम्ही साहेब
हा मी साहेब. हॅलो, हा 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 हॅलो. अरे हालू नको ना बाई, रेंज चालली जाईल.
खाजू खाजू आली ना बे.
मी खाजवतो पण तू हालू नको.
साहेब तुम्ही खाजवता?
मी खाजवतो, मी खाजवतो, हालू नको.
खाजवा मग. हा खाली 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 खाली.
हॅलो हॅलो हॅलो, अबे मी खाजवतो, हालू नको. हॅलो हॅलो हॅलो,
का बे इकडे कोण हो बे तू? हा कोण हो तू?
Ramdas M A sociology फोक्यालॉजी करून पास झालेला.
अरे हे अबे तुले माहितीये का या राज्यपालाच्या कार्यक्रमात माझ्या मित्राचा सत्कार होणार आहे, सत्कार राज्यपालाच्या हस्ते, माहितीये का? हे रे फॉक्यालाजी सोशलाजी हे हे एंटम.
अपमान. एम ए सोशलॉजी फोक्यालॉजी करून पास झालेल्या माणसाचा अपमान. अरे जा रे जा, तू सत्कार करा नाही तर काही करा, पण मी मी ही शपथ घेऊन सांगतोय, एक दिवस एक दिवस खूप मोठ्या कंपनीत, मोठ्याच्या मोठ्या कंपनीत खूप मोठा, मोठ्यात मोठा चपराशी झाल्याशिवाय राहणार नाही. हा मोबाईल रेंजच पकडत नाही, याला फेकूनच देतो आता.
हांजी, एसटीचा आवाज आला का जी? आली वाटते एसटी.
येस एस टी नो हे टरक होय टरक. धीर धर ना, एस टी आले अजून एक तास आहे आणि तू आतापासूनच गडबड करून राहिली. जरा धीर धर.
मोठे आले धीर धर म्हणणारे. सौतावरी कितीदा तरी एसटी बसवर जाऊन आले, माहित नसे?
बापरे मामाय, तू भोकणी आहे तरी तुला सर्वच दिसत का व?
हम्म, डोऱ्यानं भोकणी हाव मी, पर कानानं भैरी थोडीच हाव. मले सांगा, मले शिक्षणातलं काही समजत नसे.
हा
आपल्या पोराचं शिक्षण संपलं का राहिलं शेपूट बाकी?
आता मी का सांगू, आपल्याला त्याच्यातलं काही समजायचं असता.
हम्म,
मी नसतो झालो कलेक्टर आणि तू ही माई कलेक्टरीन.
जाऊ दे, तुम्हाला जे तिथे ती मजाकच सुचते.
मजा कसं
माझ्या मनात एक खयाल आला, सांगू?
सांग ना बापा, तुले चुप राय म्हणून कसं जमल?
मले वाटतं पोराचं शिक्षण आता बोध झालं,
हा तू ठरवून टाकलं काय? पहिलं त्याचा विचार तर घे.
त्याचं लग्नाचं वय झालं, त्याच्या बरोबरीच्या समध्या पोरांचे लगीन बी झाले आणि ते एक एक पोरांचे बाप बी झाले.
हा तो कोणती पोरगी पाहून ठेवली का?
पाहून तर हाय म्हणा. तो विसुर्लीचा दामे हाय ना, त्याचीच पोरगी बोला चालाले लई चांगली हाय, यशोदी.
ही सुरलीचा दाम्या, त्याची पोरगी.
हम्म.
मामा आहे तू तर आपलं पोरग बी पाहून ठेवली.
हम्म. हा.
आणि समजा शहरातून येताना जर संग कोणती पोरगी घेऊन आलं पोरग, मग का करशील?
हम्म. का करीन, त्याच्या पसंतीच्या पोरीशी त्याचं लगीन लावून देईन, मग तर झालं.
हा.
हाजी एसटीचा आवाज आला जी. आली आली एसटी आली.
मावशे, ए मावशे, आपला गाव आला हो मावशे.
भास्कर्या, भास्कर्या, किती वेळ वाट बघतो र.
बापू,
मोठा झाला गौतमा.
हातामंदी धर.
ही कहाची पुंगरी होय का?
ए माय हो, पुंगरी नो है, पुंगरी नो है.
हा.
तू हा गाव त्या साऱ्या विश्वविद्यालयात पहिले आला, त्याची डिग्री होय वय.
डिग्री
हा कागा
बापू, काहीचा कागद होय का?
कागद नो है भा, कागद नो है.
मग काय होय ते?
कष्टाचं फोड होय तू. ह्या पहिला आलो विश्वविद्यालयात, त्याची डिग्री होय का हे?
बापू, तू पहिला ना.
मावशे मावशे, तुले ठाव आहे का ही डिग्री कोण आणि कशी दिली ते?
नाही तर बाप्पा.
मले ठाव आहे मावशे.
हा.
तुला सांगतो मावशे, एका भल्या मोठ्या कार्यक्रमात राजपाल आला होता बाय.
बस आल्या कहाचा राजपाल बे?
कोण होता मग ते?
राज्यपाल म्हणाचा, राजपाल म्हणते साला.
हा तेच राज्यपाल आला होता. बहुतच गर्दी जमली होती ना, जिकडे बघाव तिकडे गर्दीच गर्दी.
हम्म.
त्या समध्या गर्दी समोर आपल्या गौतमचं नाव पुकारलं. मग आपला गौतम पण एकदम I T through बाबा स्टेजवर गेला.
हा.
तेव्हा त्या राज्यपालानं स्वतःच्या हाताने डिग्री दिली.
बाप्पा, सवताच्या हातानं दिली का गा?
नाही मावशे, दहा बारा लोक लावले होते डिग्री द्यायला.
बस तिकडे बस.
काही विचारते मावशी.
बापू, हे राजपाल म्हणजे कोण गा?
हा बस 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 गा, बस बा बस. राजपाल म्हणजे
मी मी सांगतो ना.
हा.
पाहे इकड तिकडचा नाही बोलाचा, साले जोडीर मारीन.
नाही मला माहिती आहे ना. नाही नाही मला.